नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
उमरज पोलिसांची गुटखा विकणाऱ्यांच्यावर कारवाई. उमरज परिसरात अवैध गुटखा विकला जात असल्याची माहिती पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाला मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, अन्न सुरक्षा अधिकारी वंदना रुपवनवर यांनी अचानक कारवाईच्या सूचना दिल्याने एकाच वेळी तीन पान टपऱ्यावर कारवाई केली. राहुल पान शॉप, ए के पान शॉप, सिद्धिविनायक पान शॉप या तीन पान टपऱ्यावर छापा टाकून गुटखा जप्त करून तिघांच्यावर कारवाई करण्यात आली व येथून पुढे बेकायदेशीर गुटखा विकणाऱ्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितले.